नमस्कार. विदर्भातील भंडारा जिल्ह्यात आज ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवारी काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यात आज आणि उद्या, वर्धा, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात आज आणि सोमवारी काही ठिकाणी विजा तसेच ढगाच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतिवेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्ण दमट हवामानाचा इशाराही हवामान विभागाने दिला आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर जिल्ह्यात उद्या काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. अशाच प्रकारच्या बातमीपत्रासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.